आळंदी नगरपरिषद आणि पंचक्रोशीतील गावांच्या विविध समस्या आणि विषयांवर आढावा बैठक आमदार बाबाजी काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आळंदी नगरपरिषद येथे आळंदी महसुलात असलेल्या सर्व महसुली गावांचा ग्रामपंचायत आणि नगरपरिषद यांचा आढावा घेण्यात आला. जी कामं निश्चित केली आहे त्याचा आढावा घेणं आणि नव्यानं कामं नियोजन करणं तसंच समस्यांचे निवारण करण्यासाठी प्रशासनास सूचना करणं आणि त्या सुटल्या किंवा नाही याचा आढावा सातत्यानं घेण्याचं नियोजन केलं असल्याचं आमदार काळे यांनी सांगितलं. खेड तालुक्यातील सर्व महसूल मंडळ अंतर्गत सर्व महसुली गावे यांना देखील अशा प्रकारे आढावा नियोजन सुरू करण्यात आलं आहे. जनतेनं व्यक्तिगत आणि गावातील कामांची आणि समस्यांची यादी तयार करावी आणि ती संबंधित अधिकारी यांना लेखी पत्राद्वारे द्यावी. अधिकारी यांनी मुख्यालयात राहून त्या समस्या सोडवाव्यात असं आवाहन अधिकारी वर्गाला करण्यात आल्याचं आमदार काळे यांनी सांगितलं. दरम्यान शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून सामान्य नागरिकांची पिळवणूक होऊ नये यासाठी आढावा बैठक गरजेची असल्याचं येथे येणारे तक्रारदार नागरिक सांगतात.